पुत्र असावा ही आशा धरू नका व्यर्थ, यशकीर्तिवंत कन्या जगी होतील समर्थ. आपल्या घरातील लक्ष्मीरूपी कन्यांना किंवा महिलांना मान द्यायला शिका. देवळातली लक्ष्मी तुमच्यावर आपोआपच प्रसन्न होईल. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. ओम श्री महागौरी देवे नमहा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सध्या चालू आहे नवरात्र आणि आपण सगळेजण सध्या नवरात्रीच्या या नवदुर्गांच्या सेवेमध्ये उपासनेमध्ये मग्न आहोत. नवरात्रीची सांगता किंवा नवरात्रीचं व्रत हे कुमारिका पूजनाशिवाय अपूर्ण मानलं जातं, ज्याला आपण नवरात्रीचा प्राण म्हणतो. दुर्गा सप्तशतीचं पारायण कोणी करत असेल तर त्याचं उद्यापनसुद्धा कन्यापूजन केल्याशिवाय पूर्ण होत नाही. असा हा नवरात्रीचा प्राण, नवरात्रीचा मूळ गाभा. कन्यापूजन नेमकं कसं करायचं त्या बाबतीत तुमचे जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची माहिती घेऊन हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम श्री महागौरी देवे नमहा किंवा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचे उपवास केले असतील किंवा नसतील, किंवा देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झाली नसेल तरी पण नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरी पण संपूर्ण नवरात्रीचं व्रत केल्याचं पुण्यफळ आपल्याला त्यातून मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे अवश्य करावं. त्यातल्या त्यात कन्यापूजन करण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे, दुर्गा देवीचं कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्यासुद्धा दुर्गादेवीचंच रूप आहे किंवा दुर्गादेवीचाच अवतार आहे. त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका स्वरूपाची मनोभावे पूजा केली तर देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या मनातील अगदी लहानात लहान इच्छा असेल किंवा आपण एखाद्या संकटात सापडलेले असू, आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा या कन्यांच्या पावलांनी दूर होतात. त्यामुळे कन्यापूजनाचा हा सर्व सार आहे. एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. कन्यापूजन नक्की कधी करावं? तसं नवरात्रीच्या कोणत्याही माळेला म्हणजे अगदी पहिल्या माळेपासून शेवटच्या माळेपर्यंत आपण कोणत्याही एका दिवशी कन्यापूजन नक्की करू शकतो. पण नवरात्रीच्या आठव्या माळेला कन्यापूजन करण्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. कारण आठवी माळ या अर्थाने की त्या दिवशी दुर्गाष्टमी असते, महागौरी या रूपाचं पूजन त्या दिवशी होत असतं आणि या दिवसाला महाअष्टमी असंही म्हणतात. त्यामुळे या दिवशी जर आपण कुमारिका पूजन केलं तर आपल्यासाठी ते विशेष लाभदायी ठरतं. आता समजा तुमच्यापैकी कुणी अष्टमीच्या अगोदरच कन्यापूजन केलेलं असेल तर तुम्हाला ते आता करण्याची गरज नाही, एकदा केलं बस झालं.
आता ज्यांना अष्टमीला करणं शक्य होणार नाही त्यांनी नवमीला किंवा मग दसऱ्याच्या दिवशी, आणि यंदा तर नवमी आणि दसरा या दोन्ही तिथी एकत्र झालेल्या असल्यामुळे तुम्ही दसऱ्याच्या दिवशी कन्यापूजन केलं तरी पण चालेल. पण ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी अष्टमीच्या दिवशी म्हणजे यंदा 11 ऑक्टोबर 2024ला शुक्रवारच्या दिवशी कन्यापूजन करा. बघा किती छान दिवस आहे. शुक्रवार हा देवीचाच वार असतो आणि त्या दिवशीच दुर्गाष्टमी म्हणजेच नवरात्रीतली महाअष्टमी आलेली आहे आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीच्या महागौरी रूपाची पूजा करता येणार आहे. ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पारायण या दिवशी समाप्त करायचं असेल म्हणजे पारायणाची सांगता करायची असेल, तसं पण दुर्गा सप्तशतीचं जे काही पारायण असतं त्याचं उद्यापन कसं करावं तुमच्यापैकी बरेच जण विचारतात. तर उद्यापन म्हणजे विशेष असं काही नसतं, त्या दिवशी आपण कन्यापूजन करायचं असतं आणि त्यानिमित्ताने आपण त्या कन्यांना ज्या काही भेटवस्तू देतो किंवा दानधर्म करतो तर तेच आपलं एक प्रकारचं पारायणाचं उद्यापन किंवा पारायणाची सांगता आपण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हे कन्यापूजन तुम्हाला यंदा 11 ऑक्टोबर 2024ला शुक्रवारच्या दिवशी करता येईल किंवा 12 ऑक्टोबर 2024ला शनिवारच्या दिवशी करता येईल आणि त्या दिवशी घटाचं उत्थापन असेल आणि दसरासुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. आता आपण थोडक्यात अष्टमी तिथीची पंचांगानुसार माहिती जाणून घेऊया, कारण पंचांगातल्या माहितीमधून आपल्याला भरपूर गोष्टी कळतात. जसं की राहुकाळ कधी आहे, कन्यांना बोलवण्याची योग्य वेळ कोणती, देवीच्या पूजनाची योग्य वेळ कोणती, हे सगळं. बघा मंडळी, पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024ला दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार असून 11 ऑक्टोबरला रात्री 12 वाजून 6 मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. मात्र उदय तिथीनुसार आपण सगळं काही पाळत असतो, तर उदय तिथीनुसार शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर 2024ला दुर्गा अष्टमी साजरी होणार आहे. त्यामुळे अष्टमीला केलं जाणारं कन्यापूजन यंदा आपण 11 ऑक्टोबर 2024ला शुक्रवारच्या दिवशी करू शकतो. कन्यापूजेच्या दिवशी यंदा 3 शुभयोग तयार होत आहेत, जसं की सुकर्मयोग, रवियोग आणि सर्वार्थ सिद्धियोग. कन्यापूजनासाठी शुभमुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला सांगते. कन्यापूजेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 41 मिनिटं ते पहाटे 5:30 वाजेपर्यंत आहे. तर पहाटेची वेळ किंवा ब्रह्ममुहूर्ताचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही या वेळेमध्ये देवीची पूजा करू शकता, जसं की घटाला पाणी घालणं, माळ अर्पण करणं, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं किंवा देवीची आरती करणं, या गोष्टींचा सगळा लाभ तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर घेता येईल. या दिवशी तुम्ही मुलींना आमंत्रित करू शकतात. दिवसभर सुकर्मयोग आहे, त्यामुळे दिवसभरात तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर सकाळची वेळसुद्धा अतिशय शुभ आहे. सकाळी 6 वाजून 20 मिनिटांपासून सकाळी 10 वाजून 41 मिनिटं, मात्र राहू काळसुद्धा या दरम्यान आहे. 10 वाजून 41 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 8 मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. या वेळेमध्ये तुम्ही कन्यांना बोलवू नका.
एकदम सकाळी सकाळीसुद्धा आपण गडबडीत असतो, म्हणजे 6:20 जर आपण कन्यापूजन करायचं म्हटलं तर एवढ्या सकाळी आपल्याला जमणार नाही. पण समजा तुम्ही सकाळी 10 वाजता मुलींना बोलवलं तर 10:30 वाजेपर्यंत किंवा 10:45पर्यंत तुम्ही कन्यापूजन करून घ्या. आणि तुम्हाला जर ते शक्य नसेल तर मग 10:41 ते दुपारी 12:08 वेळ टाळा आणि त्यानंतर तुम्ही कधीही कन्यांना बोलवू शकता. अगदी लक्ष्मी येण्याची जी काही वेळ असते ना, संध्याकाळची 6:30ची, त्यावेळेस तुम्ही कन्यांना बोलवलं तरी पण चालेल. आता आपण कन्यापूजन नेमकं कसं करावं, त्यासाठी किती कन्या आमंत्रित कराव्यात याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. बघा, कन्यापूजन करण्यासाठी तुम्ही 1 ते 9 या संख्येमध्ये कितीही कन्या बोलवू शकतात. कारण बऱ्याच जणी म्हणतात की ताई आम्हाला कन्या मिळत नाही, मग आम्ही एवढ्याच बोलवल्या तर चालेल का, तेवढ्याच बोलवल्या तर चालेल का? नक्की चालेल, कारण तुम्ही एक कन्या बोलवून तिची कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजा केली आणि 9 कन्या बोलवून त्यांची कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजा केली तरी पण तुम्हाला फळ तेवढंच आणि सारखंच मिळणार आहे. त्यामुळे 1 बोलवा, 2 बोलवा, 3 बोलवा किंवा 1 ते 9 या दरम्यान तुम्हाला जेवढ्या कन्या बोलवता येतील तेवढ्या तुम्ही बोलवू शकतात. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे वयाची. कन्या आपण बोलवतो पण त्या किती वयाच्या असायला हव्यात. आपण कन्यापूजनाला दुसरा शब्द काय वापरतो? कुमारिका. आणि कुमारिका कुणाला म्हटलं जातं? ज्या मुलींना अजूनपर्यंत मासिक धर्म सुरू झालेला नाहीये अशा मुलींना धार्मिक भाषेमध्ये कुमारिका असं म्हटलं जातं. तर मग तुम्ही 2 ते 10 या वयोगटातल्या कुमारिका मुली तुमच्या घरी या कन्यापूजनाच्या निमित्ताने बोलवू शकतात. त्यापेक्षाही लहान असेल तर चालेल, पण काय होतं, अगदीच 1-1.5 वर्षाचं जे काही बाळ असतं त्याला काही समजत नाही, थोडंसं रडणं वगैरे चालू असतं आणि आपण कन्यापूजन करण्याच्या निमित्ताने त्यांना जो काही गंध वगैरे लावतो तर मग त्यांच्या त्वचेला यामुळे त्रास होऊ शकतो. पण बघा, तुमचं बाळ तेवढ्या गोष्टी सहन करणार असेल किंवा तुम्ही त्यांना गंध वगैरे न लावता फक्त पूजेमध्ये बसवलं आणि त्यांचं कन्यापूजनाच्या निमित्ताने दर्शन घेतलं तर तसंही चालेल. आणि अगदीच यासाठी तुम्हाला बाहेरच्या कन्याच तुम्ही बोलवल्या पाहिजे असं काही नाही, कारण मग काही महिलांचे प्रश्न असे येतात की ताई माझी पण कन्या आहे, मग मी तिलाही बसवलं तर चालेल का? नक्कीच चालेल, का नाही चालणार? आपली स्वतःची मुलगी सोडून आपण जर कन्यापूजनासाठी बाहेरची बोलवणार असू तर ते कधीही चुकीचंच असणार आहे. त्यामुळे तुमची स्वतःची कन्या या वयोगटातली असेल किंवा थोडीफार मोठी असेल, लहान असेल आणि तीच तुम्ही कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजली तरी पण चालेल. कन्यापूजन करायचं म्हटलं की तुमच्यापैकी काही महिलांचा प्रश्न असाही येतो की ताई आमच्या घरामध्ये मुलगा आहे, मुलगी आहे, पण तुम्ही सांगतात ते त्या वयोगटातले नाही, अजून अविवाहित आहे, पण ते 10 वर्षापेक्षा मोठे आहेत. तर बटू स्वरूपात आमच्याच घरातला मुलगा आणि देवीचं कुमारिका स्वरूप म्हणून आमच्याच घरातली मुलगी आम्ही कन्यापूजनाच्या दिवशी पूजली तर चालेल का? हो, नक्की चालेल. एक वेळ मुलांचा काही प्रश्न येत नाही, पण मुलींचा आपण एवढा वयाचा विचार का करतो की मुलींना आता मासिक धर्म सुरू झालेला असेल, मग ती 10 वर्षाच्या आतली नाही आहे, मोठी आहे, म्हणून आपण एवढा सगळा विचार करत बसतो. पण मासिक धर्माच्या बाबतीत आपण एवढा इश्यू करून घेण्याची काहीच गरज नाही आहे. तुमची मुलगी अविवाहित आहे, तर तिलाही आपण कुमारिकाच म्हणतो. फक्त धार्मिक भाषेमध्ये कुमारिका हा शब्द या अर्थाने पण वापरला जातो की ज्या मुलीला अजूनपर्यंत मासिक धर्म सुरू झालेला नाही आहे, ती अजून लहान आहे, तर मग त्यामुळे कुमारिका म्हटलं जातं आणि त्याच वयाची मुलगी बोलवावी असा अट्टहास ठेवला जातो. पण काहीच गरज नाही आहे. आपल्याला जी मुलगी आहे तर ती अजून कुमारिका आहे, म्हणजे अविवाहित आहे, भलेही ती 10 वर्षापेक्षा मोठी आहे, पण मग मासिक धर्म हा प्रत्येक मुलीसाठी, महिलेसाठी आईपणाचे एक वरदान आहे. तर मग तुमची मुलगी मोठी असेल आणि मुलगाही मोठा असेल आणि तुम्हाला त्यांनाच कन्यापूजनाच्या दिवशी पूजायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. आता राहिला प्रश्न की ज्यांना मुलगा मुलगी कोणीच बोलवणं शक्य नाही आहे, आपल्या घरात पण नाही आहे, तर काय करायचं? तुम्ही बाहेर जा, बाहेर तुम्हाला बरीच अशी लहान मुलं बाळं दिसतील की ज्यांना असं रस्त्यावर फिरावं लागतं अन्न पाण्यासाठी किंवा भीक मागण्यासाठी म्हणून त्यांच्या आईवडील सोडतात. तर मग कन्यापूजनाच्या दिवशी तुम्ही अशा मुलाबाळांना काही भेटवस्तू देऊन आलात तरी पण चालेल आणि तुम्ही त्यांच्या हातामध्ये एखादं रक्षासूत्र बांधून आलात किंवा फक्त तुम्ही त्यांना खाण्यापिण्याच्या काहीतरी गोष्टी देऊन आलात तरी पण तुमच्या घरातली लक्ष्मी किंवा तुमच्या घरातली तुमची कुलदेवी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल. ज्यांना घरी कन्यांना बोलवायचं आहे आणि सागरसंगीत कन्यापूजन करायचं आहे त्यांनी कसं करावं याबद्दल माहिती सांगते. तर तुम्ही जेवढ्या कन्या किंवा कन्या आणि मुलगा जे काही बोलवलेलं असेल तर त्यांना आल्यानंतर बसण्यासाठी आसन द्या. ते येऊन बसले की काय करायचं, तुम्ही सुरुवातीला देवीची आरती करायची. आरती केल्यानंतर काय करायचं, तुम्ही त्या मुलींचे आणि मुलगा बोलवलेला असेल तर त्याचेही पाय धुवायचे. एखादी परात किंवा मोठं ताट घ्यायचं, एखाद्या तांब्यात किंवा कळशीत पाणी घ्यायचं. हवं तर घरातल्या 2 महिला मिळून हे काम करू शकतात. एकटीला जमणार असेल तर तसं करा, पती पत्नींना मिळून जमणार असेल तर तसंही करा. त्यांचे सर्वप्रथम पाय धुवा आणि त्यांचं पाय धुतलेलं जे काही पाणी आहे ते कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा मग एखाद्या झाडाला तुम्ही टाकू शकता, फक्त तुळशीला टाकू नका. कारण एका देवाचं स्नान घातलेलं पाणी आपण दुसऱ्या देवाला म्हणजेच तुळशीला सुद्धा आपण देवी मानतो, तर तिथे टाकून चालणार नाही. आपण कन्या बोलवतो तर त्याही देवी स्वरूप आपल्या घरात आलेले आहेत म्हणून बोलवतो. आता आरती वगैरे तुम्ही तर अगोदर केली होती, त्यांचे पाय वगैरे धुतले, त्याच्यानंतर त्या मुलींना तुम्ही काहीतरी खायला प्यायला द्यायचं आहे. समजा त्या थांबणार असतील तर मग काही जेवणाची व्यवस्था तुम्ही केली असेल तर तसं करा, नाहीतर मग शॉर्टकटमध्ये तुम्ही जर काही केलं असेल त्यामध्ये मी तुम्हाला पर्याय सांगते. तुम्ही खीर, पुरी आणि आपली जी हरभऱ्याची उसळ असते ना ती करू शकतात किंवा तुमच्या आवडीने तुम्हाला जी काही भाजी करायची असेल तीही तुम्ही करू शकतात. फक्त तुम्ही त्यांना खीर प्यायला दिली तरी पण चालेल. नैवेद्यामध्ये सुद्धा कोणत्याही पदार्थाचा असा विशेष आग्रह नाही आहे की तुम्ही हाच पदार्थ बनवावा किंवा याच पदार्थाला कन्यापूजनासाठी मान आहे.
तुम्हाला जे योग्य वाटतं आणि तुम्हाला स्वतःलाही समजतं की आपल्या घरी देवी स्वरूप म्हणून कोणीतरी येणार आहे, तर तुम्ही पण करण्यात कोणत्याही प्रकारची कसूर ठेवणार नाही. त्यामुळे तुमच्या आवडीने नैवेद्य बनवा. त्यांचं खाऊन पिऊन झालं की त्याच्यानंतर त्या सर्व मुलींना किंवा जेवढ्या मुली तुमच्याकडे आलेल्या आहेत त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावा. मुलगा असेल तर त्यालासुद्धा तुम्ही कुंकवाचा टिळा लावू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्या पाया पडायचं आहे. घरातील सर्व मंडळींनी पाया पडलं तरी पण चालेल किंवा ज्याने कोणी खास करून कन्यापूजनासाठी या मुलींना या कन्यांना आमंत्रित केलेलं आहे त्या व्रतकर्त्या व्यक्तीने सर्वांच्या वतीने दर्शन घेतलं तरी पण चालेल. भेटवस्तू म्हणून देण्यासाठी लहान मुली असतील किंवा मुलं असतील भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमच्या मनाने तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही देऊ शकता. अगदीच काही तुम्हाला देता येणार नसेल तर तुम्ही प्रत्येक मुलीला किंवा जेवढ्या मुली मुलगा बोलवलेला असेल तर त्यांना तुम्ही एक एक नारळ आणि एखादा लाल पिवळ्या रंगाचा धागा, रक्षासूत्र किंवा ज्याला आपण कलावा म्हणतो तर तो दिला तरी पण चालतं. कारण काही जणी खूप जास्त काही काही करत बसतात की हे पण केलं पाहिजे, ते पण केलं पाहिजे. मग त्यात एकीने हे केलं की दुसरीला प्रश्न पडतो की अरे त्यांनी एवढं पण केलं होतं, मग आपल्याला पण तेवढं करावं लागेल का? आणि बऱ्याच वेळा प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी नसते की एवढा सगळं दानधर्म करणं किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी, त्यातल्या त्यात वेळ हा प्रत्येकाकडे नसतो. त्यामुळे आपल्या इच्छेने किंवा मनोभावे आपल्याला जेवढं काही मनापासून करता येईल तेवढं करायचं. आणि या कन्यापूजनाच्या निमित्ताने साक्षात आपल्या घरी दुर्गादेवीच्या कुमारिका स्वरूपाचं आगमन झालं होतं या अर्थाने आपण त्या कन्यांचे चरणस्पर्श करायला अजिबात विसरायचं नाही. सुरुवातीला मी तुम्हाला कन्यांच्या वयाची जी काही अट सांगितली होती तर त्या वयाची धार्मिकदृष्ट्या नक्की काय महती आहे ती मी तुम्हाला कन्यापूजनाच्या निमित्ताने समजावून सांगते. एक तुम्हाला सुद्धा त्यातून नवीन माहिती मिळावी म्हणून. बघा, 2 वर्षाची कन्या ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती स्वरूपात असते. तिचं पूजन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी स्वरूपात असते, जी आपल्याला रोगमुक्त ठेवते. 6 वर्षाची कन्या कालिका स्वरूपात असते. तिचं पूजन केल्यामुळे राजयोगाची प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या चंडिका स्वरूपात असते आणि ती आपल्याला ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी स्वरूपात असते. तिची पूजा केल्यामुळे विजयाची प्राप्ती होते. 9 वर्षाची कन्या दुर्गा स्वरूप असते आणि ती शत्रूंचा नाश करते. 10 वर्षांची कन्या सुभद्रा रूपात असते आणि सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्यापूजनाची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तरी पण तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये जरूर विचारा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.